नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण एक Apollo कंपनीचा हा जो शुगर किंग मॉडेल आहे, ह्या ट्रॅक्टरची दोन डिलिव्हरी आज आपल्या शेतकरी बांधवांना देत आहोत. आणि कुठून ते शेतकरी बांधव आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं प्रथम नाव जाणून घेऊया आणि त्याच्या अगोदर त्यांचं सहर्ष स्वागत करूया. आमच्या पंढरपूरमध्ये तुम्ही इतक्या लांबून आला आणि आपण ट्रॅक्टर घेतला, त्याबद्दल मित्रांनो सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, श्रीराम फायनान्स यांना झालेला आहे, अगोदरच मी सांगतो. आणि अजून मला त्यांचा आज डीओ आलेला आहे, तरीसुद्धा त्यांना आपण हा ट्रॅक्टर त्यांच्या शुभमुहूर्तावर आपण त्यांना दिलेला आहे. तर सर्वप्रथम मालकाचं नाव या ठिकाणी जाणून घेऊया, गाव त्यांचं नाव सांगा मालक.
शरद ज्योतिराम शिंदे, तळणेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
गाव बीडवरून मित्रांनो हे शेतकरी बांधव आलेले आहेत. आणि मला वाटतं की तुम्ही हा ट्रॅक्टर अगोदर कुठं पाहिला?
हा ट्रॅक्टर आम्ही यूट्यूबला बघितला.
बर
यूट्यूबला बघितल्यानंतर चांगला वाटला ट्रॅक्टर आम्हाला आणि त्यानंतर आम्ही तुमच्याकडे आलो यूट्यूबला बघितल्यानंतर.
हम्म बर, हे चालवलेला बघितला का कुठं?
हो, चालवलं. आमच्या गावाजवळच ट्रॅक्टर चालवला आहे, शेजारीच ठाकरवाडी गाव म्हणून आमचं.
हम्म
तर मस्त आहे. पवार म्हणून त्यांच्याकडे होता.
बर, तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादी वस्तू एखाद्या शेतकरी बांधवाला देत असतो आणि तो शेतकरी बांधव ज्यावेळेस ती ट्रॅक्टर वापरत असतो आणि ती वापरलेला ट्रॅक्टर चांगला चालतोय, बाबा बाबा माझा माझा ट्रॅक्टर चांगला चालतोय, आणि मग तुम्ही त्याच्याकडे बघायला गेल्यानंतर तो रिप्लाय देतो की तुम्ही पण घेऊ शकता, मी वापरला चांगला आहे, असं म्हणून यांनी एक पवार नावाचे तिथले आपले शेतकरी बांधव होते, त्यांचा मी त्यांना नंबर दिला आणि नंबर दिल्यानंतर हे शिंदे पाहुणं त्या ठिकाणी गेल्या आणि गेल्यावर त्यांनी तो ट्रॅक्टर पाहिला. पाहिल्यानंतर त्यांना लक्षात आलं की हा अडीच फुटी आहे, ऊसामध्ये आरामशीर बसतो आणि शेतीची दोन बैलाची सगळी कामं करणारा हा Apollo ट्रॅक्टर त्यांनी खरेदी केला. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. आणि त्यांच्यासोबत कोण आहेत हे? भाऊ भाऊ आहेत का? हा, नाव सांगा पुन्हा.
अभिमन्यू धस, राहणार तळणेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, हे धस आहेत. कुठं बुकिंग केला तुम्ही? प्रदर्शन केला का दुकानात येऊन?
नाही, आम्ही एक पंधरा दिवसापूर्वी आपल्या दुकानात आलतो.
हम्म
राहिला Apollo ट्रॅक्टर हा विशेष हा घ्यायचं कारण म्हणजे आज शेतकऱ्याची लागवड अशी ठिकाणी कापूस असो, ऊस असो, कमी क्षेत्रामध्ये लागवड करून जास्त, कमी अंतरावर लागवड करून जास्त उत्पन्न काढायचं.
हम्म
मग तो पीक ऊस असो किंवा सरकी असो.
बरोबर,
तर आता चार फूट लागवड शेतकरी कोणताही पीक करते, सरकी, कापूस असो किंवा ऊस असो.
अगदी बरोबर, बरोबर,
मग चार फुटामध्ये किंवा असं कोणतं ट्रॅक्टर आहे सध्याला अवेलेबल आणि चांगली सोय सर्व्हिस देईन असं. तर आम्ही पाहिलं आपलं Apollo कंपनीचं ट्रॅक्टर आणि अडीच फुटा अरुंदीकरण असल्यामुळं चार फुटात व्यवस्थित चालतं आहे आणि बरीच मशागत आणि चांगल्या प्रकारची मशागत या ट्रॅक्टरच्या द्वारे शेतीला उपयोगी मशागत होऊ राहिली आहे.
हम्म. हम्म.
शेतकऱ्याला त्याच्यापासून फायदा व्हायला लागला.
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही पंधरा दिवसापूर्वी आपल्या शोरूममध्ये आलो. या ट्रॅक्टरबद्दल आपणही चांगला प्रतिसाद देऊन आम्हाला माहिती दिली आणि एक सात आठ दिवसांनी आमच्या शरद भाऊला तो बुकिंग करण्यासाठी सावंत भाऊनी चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल तुमचे सर्वांचेच खूप खूप आभार. आणि आज आम्ही ट्रॅक्टर घेऊन आमच्या गावाला प्रस्थान करत आहोत.
हां,
आणि आजच्या ह्या धावत्या युगामध्ये लोक म्हणतात की शेती फार कनिष्ठ आहे, पण आपल्याद्वारे आणि आपण ही वस्तू ट्रॅक्टर ही वस्तू अति आवश्यक आहे शेतीसाठी आणि अति आवश्यक असलेली शेतकऱ्यासाठी ही वस्तू आम्ही घेऊन चाललो आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळं शेती ही सर्वश्रेष्ठ राहणार आहे.
हां हां. तर मित्रांनो, नेहमी मी सांगत असतो की जसा सीमेवरचा जवान आपल्या देशाचं रक्षण करत असतो आणि त्यामुळं आपण आपल्या घरामध्ये गुणागोविंदानं आनंदानं राहत असतो, त्याच पद्धतीनं शेतामध्ये काबाड कष्ट करणारा शेतकरी शेतामध्ये जोपर्यंत का शेती पिकवत नाही तोपर्यंत आपल्याला अन्न मिळत नाही आणि त्या शेतकऱ्याला जपलं पाहिजे. जसं सीमेवरचा जमाव ज जवान श्रेष्ठ आहे तसा रानात राबणारा शेतकरी श्रेष्ठ आहे. आणि आमच्या भाऊनी सांगितलं की ह्या रानात राबणाऱ्या शेतकरी कष्टकरी शेतकऱ्याला Apollo नावाचा हा जो शुगर किंग मॉडेलचा ट्रॅक्टर आहे हा वरदान ठरलेला आहे मित्रांनो. तर हा ट्रॅक्टर ह्यांनी घेतला, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तुमच्यासोबत आपले काय नाव
शरद
काही नाही, आमचे मेवणे बोलले ते <laughs> बरोबर.
सांगा ना. <laughs> नाव सांगा ना.
शरद
शरद ज्योतिराम शिंदे, राहणार
शिंदे.
ट्रॅक्टर मालक आहे स्वतः,
तळणेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हां हां. तर शिंदे साहेबाकडून या ठिकाणी आपण एक कबूल करून घेऊया की त्या भागात जर कोणाला शेतकरी बांधवाला हा ट्रॅक्टर लागला डेमोला, कारण त्यांना बघू द्या, अगोदर चालवून बघू द्या, कारण आपण कोणाला बळजबरी करत नाही.
ट्रॅक्टर मालक आहे नाही. हां,
हा ट्रॅक्टर चालवून बघा आणि आवडला तर मग घ्या. आपलं धोरण काय?
आता आपल्या व्हिडिओमार्फतच मी सांगू इच्छितो, शरद ज्योतिराम शिंदे, राहणार तळणेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आपल्या व्हिडिओमार्फत ज्यांना कोणा शेतकऱ्याला अजूनही माहिती पाहिजे आहे त्यांच्यासाठी शरद भाऊचा नंबर घ्या, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद. शरद भाऊच्या आजूबाजूला पंचकृषीतील ज्यांना हा तुमचा व्हिडिओ जाईल त्यांना हा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद.
हां, फोनला येतील बरं का, <laughs> कारण यूट्यूबला फोन भरपूर शेतकरी बांधव करत असतात.
येऊ द्या.
तर मित्रांनो, त्याचबरोबर आता या ट्रॅक्टरची पूजा झालेली आहे आणि आपण ही जी गाडी आहे युवराजची, आपण हे युवराज असतात, युवराज गदाडे या ठिकाणी आहेत उपलब्ध. तर किती ट्रॅक्टर आतापर्यंत पोच केले असतील आपण?
आत्तापर्यंत दीडशे प्लस आहे.
दीडशे प्लस ट्रॅक्टर ह्या गाडीनं पोच केलेला आहेत. आणि प्रत्यक्ष मालकाला विचारू, भाडं काय घेतलं का तुमच्याकडून?
अ, नाही नाही.
फ्री डिलिव्हरी आहे ना?
हम्म.
तर मित्रांनो, स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे आणि आपली ही गाडी प्रत्येक ठिकाणी जाऊन घरपोच डिलिव्हरी देत असते. अशी सेवा आपण NAVKRANTI AGRO एजन्सीच्या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना देत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता अजून एक तुम्हाला डिलिव्हरी दाखवणार आहे, ते तुम्हाला पाहायला विसरू नका. पोस्ट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच कुठले शेतकरी बांधव आहेत काय आहे हे दाखवणार आहे, परंतु नेक्स्ट ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ह्याची सगळी माहिती देणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.